नमस्कार सगळ्यांना, महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज उपवासासाठी शाबूवडे बनवले होते, तसंच रताळ्याचे वेफर्ससुद्धा बनवले होते. रात्रीच शाबू भिजत घातली होती. शाबू सकाळपर्यंत व्यवस्थित भिजली होती. त्यानंतर बनवायला घेतले शाबूवडे. एका परातीमध्ये भिजलेले शाबू घेऊन त्यामध्ये उकडलेले बटाटे घालून घेतले. थोडंसं शेंगदाण्याचं कूट, चवीपुरता मीठ आणि बारीक वाटलेली मिरचीची पेस्ट घालून घेतली आणि सर्व मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून मळून घेतलं आणि 5 मिनिटांसाठी झाकून ठेवलं. त्यानंतर शाबूवडे बनवायला घेतले. छोटे छोटे गोळे घेऊन त्याचे शाबूवडे थापून घेतले. तोपर्यंत गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. सर्व शाबूवडे थापून घेतले आणि एक एक करून गरम तेलामध्ये शाबूवडे दोन्ही साईडने खरपूस असे तळून घेतले. गरमागरम शाबूवडे खाण्यासाठी तयार झाले. हे तुम्ही चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. मस्त असे गरमागरम कुरकुरीत शाबूवडे तयार झाले. त्यानंतर बनवायला घेतलं होतं रताळ्याचे वेफर्स. पहिल्यांदाच रताळ्याचे वेफर्स बनवणार होते. त्यासाठी एक रताळं घेऊन स्वच्छ धुवून त्याची पूर्ण साल काढून घेतली. त्यानंतर त्याचे पातळ असे काप करून घेतले. त्यानंतर गरम तेलामध्ये रताळी तळून घेतली. तळून घेतल्यानंतर गरम असतानाच त्याच्यावरती थोडंसं चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि व्यवस्थित रताळ्याचे वेफर्स मिक्स करून घेतले. उपवासासाठी आज शाबूवडे आणि रताळ्याचे वेफर्स बनवले होते. रात्री गेलो होतो कृषी प्रदर्शन बघायला. जाताना एवढं ट्रॅफिक लागलं होतं. त्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर असं काहीसं स्वागत झालं. त्यानंतर हा 5 फुटी सरडा बघितला आणि डायरेक्ट घर गाठलं. कसा वाटला व्लॉग? धन्यवाद.